नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मस्त अशी चटणी बनवलेली आहे. ही चटणी जर ताटामध्ये असली तर कोणत्याही भाजीची गरज पडत नाही जेवताना, एवढी चवीला भारी होते ही चटणी. गरमागरम चपाती घ्यायची, त्यावर ही चटणी घ्यायची आणि चटणीवर तेल घ्यायचं आणि तोंडी लावण्यासाठी कांदा घ्यायचा आणि बघा काय जेवण होते ते, अगदी पुरणपोळीच्या जेवणाला मागे ठेवते हे चटणीचं जेवण. आता ही चटणी मी कशाची बनवलेली आहे ते तुम्हाला सांगते. इथं मी उडदाच्या हिरव्या दाण्यांची चटणी बन केलेली आहे. म्हणजे ज्या हिरव्या शेंगा असतात उडदाच्या, त्याचे दाणे मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे दहा बारा, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. अगोदर आपल्याला आता हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. इथं हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहे. आता इथं दाणे भाजताना लक्ष ठेवायचं, म्हणजे दाणे आपल्याला भाजताना सुरुवातीला अगोदर सुरुवातीच्या अगोदर दोन मिनिट गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे. त्यानंतर अगदी तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवरती अजिबात भाजून घ्यायचे नाही, म्हणजे हे दाणे कडक होतात. त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरतीच हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. आणि पाणी न घालता आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे, त्यामुळे दाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घेते आणि ही चटणी आता मी पाट्यावरती वाटणार आहे. आता तुमच्याकडे जर पाट्या नसेल तर तुम्ही मिक्सरला देखील ही जाडसर अशी फिरवून घेऊ शकता, पण अशी पाट्यावर वाटल्याने या च या चटणीला चव खूप छान येते, म्हणून मी अशी पाट्यावरतीच ही चटणी वाटून घेते. आता इथं वाटताना लक्ष ठेवायचं, जास्त बारीक अशी आपल्याला ही वाटत बसायची नाही, थोडी जाडसरच अशी हे ही वाटायची आहे, त्यामुळे मी थोडी जाडसरच वाटून घेते. अगोदर मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला हे दाणे वाटायचे आहेत. इथं दाणे ठेव वाटताना देखील लक्ष ठेवायचं, म्हणजे जास्त बारीक असे आपल्याला दाणे वाटायचे नाहीत, थोडी जाडसरच ही चटणी खूप छान लागते. आता पाणी न घालता मी हे सर्व चटणी वाटून घेते. तुम्ही बघू शकता मी अजिबात पाणी यामध्ये घातलेलं नाही आणि थोडी जाडसरच मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता या पाट्यावरतीच आपल्याला पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे चटणीचं जी आपण हिरव्या मिरचीची चटणी वाटून घेतलेली होती ती चटणी आणि हे दाण्यांची चटणी म्हणजे पूर्ण अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता हे मी एका ताटा ताटामध्ये काढून घेते आणि खूप मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी खायला खूप छान लागे लागते. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा ही चटणी नक्की बनवा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. आणि मस्त अशी चटणी तयार आहे, या जेवायला.